मित्रांनो, आपण सध्या घोणशी खुर्द या शिवारात फिरत आहोत आणि या शिवारात अतिशय मुबलक प्रमाणात पाण्याची सुविधा आहे. कॅनलचा पट्टा नाही या भागामध्ये आणि या भागामध्ये आपण पाठीमागं दोन शेतकऱ्याच्या व्हिडिओ सविस्तर आपण टाकले होते. त्यावेळेस पाऊस नव्हता, पण 2 दिवसापासून या 2 दिवसापूर्वी या भागामध्ये चांगला पाऊस झाला, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. आणि या भागामध्ये जास्त प्रमाणात कापूस पीक घेतलं जातं, कोरडवाहू शेती आहे, त्यामुळेच आपण या पट्ट्यामध्ये सातत्याने फिरत आहोत सध्या, कारण की या भागातील शेतकऱ्याच्या थोडक्यात मनोगत आपण या आपल्या Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलवर टाकत आहोत. तर आज आपल्यासोबत ज्येष्ठ शेतकरी आहेत एक सोबत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्या थोडक्यात प्रतिक्रिया. मामा, मला हे सांगा, पाऊस चांगला झाला का बरं?
हो, चांगला झाला ना पाऊस.
बरं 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 मग पाठीमागं 2 महिने पाऊस नव्हता.
हो, व्यवस्थित. हा, पाऊस नव्हता 2 महिने.
तर पिके काही प्रमाणात सुकत होती.
हे हा, सुकले होते बरेच मग.
बरं बरं. आता पाऊस झाल्यामुळे बरं बरं.
आता व्यवस्थित खूप.
काय आता सध्या पाऊस झाल्यामुळे सगळे शेतकरी लागले का कामाला?
हा, सगळे कामाला लागले आता. हां.
बरं बरं.
हो.
आता या भागामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात काय सरकीच घेतली तर?
सरकीस, सरकीस.
बरं.
हा.
आता शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे सध्या?
हो.
बरं बरं.
समाधान आहे सगळे आता.
बरं बरं बरं. धन्यवाद.